पाणी दे, पा पा.
हाय, नमस्कार everybody, how are you, how do you do? I am fine everybody. तर एव्हरीबडी, तुम्हाला एक गोष्ट सांगते मी की जिकडं बघाल तिकडं वारकरीच आहे, जिकडं बघाल तिकडं वारकरीच आहेत. आणि त्याच्यामुळं काय तुम्हाला सांगायचं नवीन नाही. आज मी पण का नाही वारीत हिंडून आली, चार पाच पावलं फिरले, कारण आपली घरातली कंडिशन तशी नाही की जेणेकरून बाबा मी पाच दिवस दहा दिवस किंवा कायमची पंढरपुरापर्यंत पायवारी करल. म्हणून मी आपलं घरनंच पाच पावलं केलं, म्हणजे आपल्या गावापासून त्या गावापर्यंत गेले, एक दहा किलोमीटर चालत गेली, तिथनं माघारी रिटर्न आले. रिटर्न आल्यावर मला का नाही एक फोन आला. तर फोन कुणाचा आला? तर फोन आला आपल्या आप्पाचा. तर आज आपल्या घरी का नाही आपले सबस्क्रायबर म्हणून किंवा आपले म्हणजे त्याला मोठ्या सेलिब्रिटीच्या पप्पा आहेत म्हणून नाही, तर ती एक वारकरी म्हणून आज आपल्या घरात घरी आलेले आहेत, आपल्या घराला त्यांचं पाय लागलेला आहे. तर तर चला आपण आप्पाची भेट घेऊ. तर ह्या बघा, हे आहेत आप्पाचे मित्र.
हम्म.
दादा तुम्ही कुठले?
आम्ही जवळ पारनेर तालुका.
पारनेर तालुका. म्हणजे माझ्या ऐकण्यात नाही बरं का, ऐकण्यात नाही.
हां हां
ती गावाचं नाव माहिती आहे, पण ते पारनेर म्हणता ना तुम्ही, ते काय माहित नाही.
हां हां.
कोणत्या जिल्ह्यात आहे?
नगर जिल्हा.
नगर जिल्हा. हा, नगर जिल्हा माहिती आहे मला. तर
पारनेर म्हणलं की डायरेक्ट डोक्यात पार्ले बिस्किट हे बघ.
कुठलं पार्ले बिस्किट होय, ही बी
पार्ले नाही, पारनेर पारनेर.
हा मग
तुम्हीच आणली आणि दिसत या,
पार्ले बिस्किटाचं लगेच ध्यानात आणायचं.
होय का?
हा
ही आपणच आणले. आणि आपा आपा काय म्हणतात माहितीये का, बाय आम्ही येणार आहे म्हणलं. मी म्हणलं बर. गेल्या वेळेस पण मला म्हणलं होतं की मी येणार आहे. मी दवाखान्यात गेली नाही आपा, दवाखान्यात गेली नाही.
खरं.
मला दवाखान्यात जायचं होतं, मी दवाखान्यात गेली नाही, वाट बघत बसले, मी झोपले सुद्धा नाही.
अरे शूटिंग चालू होती
कारण मी दरवाजा लावून झोपले असते तर मग माझ्या बाहेर कोण आलं गेलं काय कळलं नसतं. पण ह्यांचा फोन आल्यावर मी काय केलं, कुठे सुद्धा गेली नाही.
माझी, शूटिंग होती, लवकर जायचं होतं.
म्या पाठीवर शेंगा भर काढून ठेवल्या, म्या लोणचा डबा भर काढून ठेवलं आणि आपा आलंच नाही. तर मग ह्या वेळेस पण ह्या मी ती ती तिकडच्यांना खायला आणलं होतं, पण तुम्ही आला येणार आहे म्हणून मी काढून ठेवलं होतं.
मग आणलं की लोणचं काय.
पण आपण मला फोन सुद्धा केला नाहीत ना, आपल्या वाटावरनं गेलं तर पण फोन सुद्धा नाही. मला मी मोकच बघत होते की आपस कधी भांडण मी
आता भांडायचं त्यांचं गाव लागलं.
भांड आता आता भांडत नाही मी, आता फक्त तुम्हाला सांगते काय माहिती का, आता सध्या तुम्ही माऊली आहे म्हणून तुम्हाला जास्त बोलत नाही मी.
हा माऊली बरोबर. त्याच्यामुळे तुला म्हणतोय मी की आपण माळ घातलेली बरी.
का
<laughs> म्हणजे माऊली माऊली म्हणतात. <laughs>
काय सगळे एकामेकाच्या जीवाला माऊलीच आहे. पण वाट बघत होते आपा काय आलंच नाही, तर मग मला असं वाटलं की ह्या वेळेस पण तसंच करतात. मग लय उशीर झाला त्यांचा फोन येऊन, पण काय फो- त्यांचं काय दिसनाच मला. मग मी म्हणलं चल एकदा फोन करून विचारावंच म्हणलं. मग विचारलं तर आपा कुठं होतं?
मी हे काय हो तुझ्या घरामागं
घरामागं होतं, इथं होतं, आपल्या गेटवर होतं.
दारा आपाची आपाच्या घराकडेच गेलतो.
हा होय काय? पण तिथं काहीच नाही की आता.
काय नाही तिकडेच गेलो मी. तिकडून यायचं तर तिकडे गेलो.
हा हा ते म्हणजे आता बरेच दिवस तरी आताच आलता की स्वीटीच्या लग्नाच्या टायमाला पत्रिका द्यायला, हाय का नाही?
हा हं.
आपा पै तुम्ही माझ्याकडे यायची किती वेळ आहे?
दुसरी.
तिसरे असं एकदा एकदा आला होता की
हा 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 तिसरी. एकदा एकटा चालतो.
एकदा एकटं चालतं विचारत विचारत आलं होतं, खरं खरं विचारत आलं का मुद्दाम आलं कोणाच ठाव.
नाही
आधीच तर आपल्याला कॉमेडी करायची सवय आहे, खरं बी कळत नाही खोटं बी कळत नाही.
नाही, आता तर आपल्याला कुठं घर सापडत होतं, आपण इथून आलो असं.
नाही नाही खरंच माहीत नव्हतं पाहिजे. हा
आता तरी कुठं लक्षात होतं तुमच्या घर.
नाही मग काय झालं, तिथनं तिकडं शिरलो खाली, असं येऊन इथनं यायचं का नाही, तिकडे गेलो खाली.
हा हा त्याच काय इकडून फिरून आला असता तर इथंच येणार होता तुम्ही.
हा, मग ते काय इथनं वर काढली गाडी आणि इकडं आलो.
बघा आपा इथं दोनदा येऊन गेल्यात. एकदा स्वीटीच्या लग्नाच्या अगोदर पत्रिका द्यायला आणि त्याच्या अगोदर एकदा आलं होतं, असंच एकटंच आलं होतं. तेव्हा मी पण आपाला ओळखलं नाही आणि आपा पण मला ओळखत नव्हतं. माझ्या समोर उभा राहून मलाच विचारतात का राधा कुठं आहे, असंच झालं का नाही?
तो म्हणते मीच आहे.
मग मी म्हणते मीच आहे की. असा प्रकार असतो कधी कधी. असं होतं की समोर माणूस असतं पण आपण ओळखत नाही. पण आता दोनदा येऊन गेलं तरी पण त्यांना वाट ध्यान नाही राहिले.
आता झोपलो त्या बिल्डिंगीत गेलतो.
बिल्डिंग नव्हती आपा ती, तळा आहे ती.
मग तळ तळ
हा, लय मोठ्या सोसायटी आहे का नाही? तर आपाला म्हणलं जेवायला काय बनवू, म्हणलं तुम्ही सांगा तुमच्या आवडीचा स्वयंपाक बनवू. आपा म्हणतात नका अगं दिंडीत आलोय आम्ही.
का आमची भाकरी अशी तर चालतंय.
काय का मला का तिखट बिकाट खायचं.
नाही नाही ते काय तुला लापशी आणले खायला म्हणलं न्यावं म्हणलं लापशी. मग ते
मला तिथनं विचारतात की काय खायला आणू, मी म्हणलं काय सुद्धा खायला आणू नका म्हणलं तुम्ही या. तर ताई पण आल्यात वाटतं आहे का नाही?
आणि ताय पण तिची भेंडी तिकडं लांब आहे शेणगावला.
हा मी मागाशी जायला पाहिजे होतं स्टँडवर. स्टँडवर गेले असते तर आमच्या दोघीची गाठ पडली असते. पण मागाशी नेमकाच पाऊस होता आणि तुमचा फोन आलता, असं झालं.
हम्म.
त्यामुळे चुकाचूक झाली. आणि तुम्ही पण म्हणला की आता आम्ही येतो बॅग ठेवतो आणि परत आणायला जातो, तर ती बी ऐका ना तुम्ही
हम्म. तेव्हा आता जायचं होय
जाऊन घेऊन यायला काय त्यांना
येत नाही ते.
येत नाही, जाऊ द्या मग.
ते म्हणते मी भाकरी करते या, तुम्ही तिथं जावा.
तिथं तिथं तिथल्या वारकऱ्यांना भाकरी करत असतील. जाऊ द्या आता आम्ही पण स्वयंपाकाला लागतो.
हम्म.
तुम्ही दोघंच आहे का?
दोघंच आहे.
दोघंच आहे का?
जेवायचं नाही. नाही, जेवण करून आलो.
असं थोडीच असतं आपा का
जेवण आलोय ते.
जेवण आलो. पाऊस येत होता म्हटलं, मग लवकरच जेवण उरकले ना
आत्ता
अहो खरंच आम्ही मट्टा नाही ती खात नाही अशा वारीत ही ते.
त्याच्याबद्दल नाही
मग
खाय खायचं नाही काय
बाबा, लोक जेवत होते ना, आम्ही पंक्तीला बसून जेवून आलो.
मी पण कुणाच्या बी वारीत भीतर घुसून चहा पिली, कुणाच्या बी वारीत जाऊन केळ आणले लेकरांना, लेकरांना खाल्ले वाटतं.
पंक्तीला बसलो.
कुठे आहेत केळं?
संपली.
आपल्या गाडीत एवढा बॉक्स होता एक बिस्किट पुडा आणायला पाहिजे होता.
नाही का लेकरं पार्ल्याचे पण बिस्किट खात नाही ते
काय आता
पाहिलेच नाही ते गुड्ड्याचे.
गुड्डेचे का? ठीक आहे ना, आता ही पण तुम्हीच आणलं वाटतं ना बिस्किट?
नाही, मी नाही आणले.
मग कुणी आणलं ते?
सोनवाने आणले ते.
सोनीनं आणलं ते.
नाही,
काय ते बिस्किटाला कोणी बघत बी नाही. खाटा खाली एक.
नाही, चहा खातानाच खाते.
मी आणली असते बरं का बिस्किट, पण ही खात्याने म्हणून आणले नाही.
हा
आणि आणली बी असती, मी म्हणतो खाऊन दे बी, पण दुकान उघडं होतं.
हा हा
दुकान उघडं
उघडत असतं तर आणले असते का?
दुघडं दुकान जर उघडं नसतं ना, बराबर मी आणत होतो बिस्किट.
हा. कसं काय करा, डोकं आपटत घ्या.
आणि जरी दुकान लावलेलं असलं, रातच्या तीन वाजता गेल्यावर मग पोलीस असते ते, त्याच्यामुळे म्हणलं नकोच बिस्किट घ्यायला.
हा काय माझं नाव सांगितलं तर पोलिसांना लगेच सोडून दिलं असतं ते.
पोलिसच आपल्या खिशाने येते.
पोलिसांना म्हणलं असतं का ना मी Radha Bhalerao च्या म्हणजे नाही का घरी चाललोय, तर पोलिसांना तर अजून तुम्हाला लय लांब नेऊन ठेवलं असतं, डायरेक्ट येरवड्यालाच.
ताईला बोल की.
घेतलं इथं.
बर
बघ बरं काय बोलते.
बघू आता ताईला फोन लावलाय आपण, बघू त्यांना काय म्हणतात. माझ्याकडे तर नंबर पण नाही.
लोक चिखल किती किती रे.
हा मग आला नाही तुम्ही
आवाज नाही, इथं येऊन जमतंय व्हय तिकडं.
का बरं?
आता इथं सगळी माणसं हे आहेत.
मग आपा
हाय, सासू हाय, नणंद हाय, पोरगी हाय एक.
अजून दहा रुपये.
आणि गावातली सगळी आहेत, तसं येऊन जमतंय व्हय.
बरं हे झालं.
बर बर.
पाच पाच आणि दहा रुपये अजून
हा मग आल्या तर आपा हे घरी त्यांना जेवायचं म्हणलं तर ते म्हणतात नाही आम्ही जेवण करून आलोय. जेवण करून आल्यात काय?
तीस रुपये दिलते की तुझे,
हा
तीस रुपये दिलते की.
कुणी?
हे केवढ्याचं आणलं,
तुम्ही त्याच्याकडे दिलते का पैसे?
ते केवढ्याचं आणलं?
पंधरा.
पंधरा पंधरा हे तीस. आणि हे पाच कुठून आणलं तुम्ही?
आवाज पण येईना नीट.
त्याकडे वीस रुपये.
हा
आता हे तो पंधरा रुपयाचं आणलं आणि हे किती पंधरा, किती झालं तीन हे
हा
तीस.
तीस तीस आणि हे पाच कुठून आणलं मग?
काय मला तर ऐकायचं आलं नाही. दोन मिनिटं थांबा
पन्नास रुपये नेलत.
बर किती झालं?
आपा, दोन मिनिटं थांबा की अहो फोन चालू आहे.
पस्तीस रुपये. पस्तीस.
हा आ
अहो, आई नाही तुझे माहिती आहे का? माझा दीर हाय, सासू हाय.
हा, ते आलं ऐकायला की तुमची फॅमिली आहे म्हणून संग.
काय आहे त्यात?
तेल आता कसं सकाळी जाऊ, आता राहू दे.
पण आपा म्हणलं होतं ना की मी का नाही घरी म्हणजे इथं पिशव्या ठेवून त्यांना आणायला जातो, असं झालं होतं.
ती पिवळी लापशी आणि पिवळी लापशी आणली.
मग मला माहित असतं ना तर मी स्टँडवर आले असते भाळवणीच्या, पण त्यावेळेस पाऊस चालू होता ना.
सांगितले आज असू द्या म्हणलं, काय अडचण नाही, थांबता येतं उद्या जाता जाता भेटू आपण.
दोन लिटर पेट्रोल केलं त्याच्यामुळे दुकानात
बर बर, चालतंय मग.
सगळे आहे तर सगळ्यांना सोडून येणं चुकीचं आहे, आपण आपलं सोडून नाही ना
मलाच पोरा नाही,
हा
जात.
तुला कुठलं दे.
हा, आलं माझ्या ध्यानात.
हा, त्याच्यामुळं मग म्हणलं बघू.
तर नवीन झालाय पेट्रोल पंप इथं.
रात्री मी गेली नाही घरी.
मी गेलतो आणाय, पण ते मला आता चालू केलाय, मला पाच दिलं प्यायला.
बर बर,
जरा दोन होऊ दे म्हणला मला.
देऊ का आपाकड?
बरं.
आवाजच नाही मला. हा, स्पीकर ऑन करून पण आवाज नाही.
काय
तिथे हे असं ना.
काय म्हणते?